पैशाचं नियोजन करायचं असं ठरवलं. मग आता पैशाचं नियोजन करायचं म्हणल्यावर हे गोष्टी आपल्याला घरच्यांना सांगावं लागत्या. मग वडिलांच्या कानावर घातलं की असं असं आम्ही, ते बी कधी शॉर्ट फिल्मला जाण्याच्या अगोदर एक दिवस, आणि आम्ही ठरवलं होतं की बाबा ही तारीख आपल्याला फिक्स करायची. मग वडिलाला सांगितलं, म्हणलं दादा आम्ही अशी अशी शॉर्ट फिल्म करतोय मी. त्यांना तर खूप आनंद झाला की काय न करणार पोरगा काहीतरी करायला लागला. चांगले म्हणले, चांगली गोष्ट केली. बरं म्हणले काय अडचण काय, तर म्हणलं पैसा पाहिजे. मग वडिलांना घेतला, भावाला म्हणलं बाबा तू काहीतरी दे, चुलत्यांना नाते, असं काय करून आम्ही पैसे गोळा केले आणि आता पात्र राहिली. मग आमचा गावातील पुण्यात एक मित्र आहे प्रसाद कुंभार, मग त्याला फोन केला. अरे म्हणलं प्रसाद, आपल्याला असा असा एक शॉर्ट फिल्म काढायचा आहे आणि तुझं पात्र आम्ही निवडलेलं आहे, तू ये. मग त्यांनी कुठल्याही संकोच न करता तो त्या शॉर्ट फिल्मला पुण्यातून निघाला. मग दुसरे आमचे गणेश माने म्हणून मित्र आहेत, ते वायरमॅन आहेत, त्यांनासुद्धा मी कॉल केला की बाबा तू गणेश भाऊ तुला यावं लागेल म्हणलं, शॉर्ट फिल्म आहे. तर आणि प्रसादची सिस्टर तीसुद्धा आमहाला मदत करायला आली. मग आमचं ठरलं की बाबा शॉर्ट फिल्म आता झालं. आता लोकेशन आम्ही निवडलं होतं पोंदवडी. तर लोकेशन गावात का निवडलं नाही की आम्ही सगळी नवीन, मग आपली आमच्या मित्र बी नवीन, तर गावात म्हणलं की लोक हसणार, त्यामुळे आम्ही गावात शूटिंग करायचं टाळलं, गावात कोणाला कळून दिलं नाही. आम्ही सकाळी 6 वाजता आम्ही आमच्या झरे गावापासून पोंदवडी आहे 12 किलोमीटर, तर आम्ही सकाळी 5:30 वाजताच घरनं आमचे कुलदैवत ज्योतिबाराय यांचं दर्शन घेऊन आम्ही पोंदवडीसाठी निघालो. तर आता ह्या शॉर्ट मी तुम्हाला सांगत असताना एखादं नाव माझ्याकडून राहील सुद्धा, कारण ते 2018ची गोष्ट आहे, 17-18ची गोष्ट आहे, त्यामुळे एवढं क्लिअर जेवढं माझ्या ध्यानात येईल तेवढं मी तुम्हाला सांगतच आहे. तर आम्ही त्या ठिकाणी पोंदवडीला पोचलो. पोंदवडीमध्ये मारुतीरायाचं मोठं मंदिर आहे, नवसाला पावणारा मारुती, त्या ठिकाणी आम्ही गेलो. आमचं उद्घाटनाचा नारळ फोडला, त्या नेहा ठाकूर मॅडम आल्या, कॅमेरामॅन, सगळ्या गोष्टी आमच्या सेटअप झाल्या आणि पोंदवडी गावामध्ये आम्ही शूटिंग चालू केलं. तर पहिला सीन आमचा माळावर होता. एक माळावर घर होतं आणि त्या घरामध्ये पहिला सीन होता. तर सीन माझ्यासाठी सुद्धा खूप अवघड गोष्ट. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं राहून घेतलं की आम्हाला एक बारकं कॅरेक्टर पाहिजे होतं, एक तिसरी चौथीचा मुलगा. मग ते शोधायचं खूप अवघड होतं. मग मी शक्कल लढवली की माझ्या बहिणीचा मुलगा होता संग्राम नावाचा, खूप बोलका पोरगा. मग आम्ही त्याच्या घरी मी आणि माझा मित्र आम्ही गेलतो. त्यांच्या घरच्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या आणि त्यांना मी माझ्या भाच्यालाच मी शॉर्ट फिल्ममध्ये घेतलं. तर सकाळचा सीन की माझा, त्या संग्रामचा आणि मॅडमचा की झोपेतनं उठलेला, तर तो सीन आम्ही नवीन असल्यामुळे केले. मग घरच्यांनी आमच्यात तो आमचा एक मित्र सागर सरोदे म्हणून होता, तो येताना उशिरा आला, की डबा घेऊनच आला तो, भाकरी केल्या त्यांनी सगळ्या. म्हणजे अशा गोष्टीत आम्ही एक दिवस पूर्ण शूट केलं आणि आम्हाला तो शॉर्ट फिल्म, त्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे बलुती. तुम्हाला ते नाव सांगायचं विसरून गेलो, बलुती नावाचा शॉर्ट फिल्म केला होता. मग त्या शॉर्ट फिल्मला आम्ही एक दिवस शूटिंग पूर्ण केलं. एक दिवस शूटिंग पूर्ण केल्यानंतर दुसरा दिवस होता. मग आमचं असं बोलणं झालं की ह्या दिवसामध्ये शूट, म्हणजे दुसऱ्या दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये शूटिंग पूर्ण करायचं होतं. कारण नवीन असल्यामुळे आम्हाला पैशाची खूप अडचण, कॅमेऱ्याचं भाडं असतं, ते तर तुम्हाला माहीतच असतं की भाडं खूप जास्त असतं. मग ठरवलं की एक दुसऱ्या दिवसात आपण सीन उरकायचं. तर मग आमची कॅमेरामॅनशी चर्चा झाली, तर ते म्हणले सकाळी पहाटे 3:30ला शूट चालू करावं लागेल. मग बाकीचे जे सीन होते शाळेतले वगैरे जे अवघड नव्हते ते सीन आम्ही पहिल्या दिवशी उरकून घेतले. मग दुसऱ्या दिवशी सीन जो होता तो 3:30 वाजता पहाटे आम्ही न आंघोळ करता लावला आणि तो सीन आम्ही दुपारी 3:45 वाजेपर्यंत आम्ही सर्व कलाकारांनी काही न खाना खात, जेवण न करता आम्ही तो सीन सकाळी 3:30 ते 3:45 वाजेपर्यंत तो सीन आम्ही उरकला, फक्त पाण्यावर. कलाकार होणे किंवा शूटिंग करणे ही खूप अवघड गोष्ट आहे. कॅमेऱ्यापुढं आपण किंवा टीव्हीवर सगळं बघतो, आपल्याला सोपं वाटतं, सहजिक म्हणतो अरे ह्याने अभिनय चांगला केला नाही, त्याने असं केलं नाही, त्याने, पण खूप अवघड गोष्ट आहे. मग तोही सीन पूर्ण केला. आणि त्यातली एक गंमत सांगतो तुम्हाला की आमचा एक सीन चापट मारायचा सीन होता. मग चापट मारायचा सीन आला आमच्या प्रसादला. मग प्रसाद माझ्यापेक्षा लहानच, कितीतरी लहान तो. मग सीन असा होता की तो सोफ्यावर बसलाय आणि मी त्याच्या पायापाशी बसलो आणि तुम्हाला मारतो मुस्कडीत. मग त्याला मुस्कडीत मार म्हणलं तर तो म्हणाला, दादा मी तुझ्यापेक्षा खूप लहान आहे, तुला मुस्कडीत कशी मारू? अरे मार बाबा म्हणलं, कशाला तू ही करतो? तो मुस्कडीतच मारा. मग त्याला रिक्वेस्ट करून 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 एक बाबा मरलं, मार मुस्कडीत. मग मारली एक, ती बी कमी मारली. अरे बाबा म्हणलं उशीर झालाय, आपल्याला कॅमेऱ्याला सगळं हे होते म्हणलं.
याला तू मार बाबा मुस्काडीत. आणि मग त्याला रिक्वेस्ट केली, जोरात मार म्हणलं बाबा. मग त्यांनी जोरात मारले ना तर माझ्या पार कांठ्यात असा आवाज यायचा, इतकी जोरात मारली. तर ती सीन आम्ही कसं तरी केला. मग पहिल्यांदा आयुष्यात एवढी मुस्काडीत कुणाच्या तरी मी खाल्ली होती. मग असं करून आमचं शूटिंग तिथं पूर्ण झालं. आमच्या पोंदोडी गावात आमच्या मामाचं गाव होतं, तिथं बी आम्हाला त्या लोकांनी सुद्धा खूप सहकार्य केलं पोंदोडीमध्ये. आणि असं करून आम्ही संध्याकाळी झऱ्यामध्ये आलो. मग झऱ्यामध्ये आम्हाला ड्रोनचा सीन घ्यायचा होता, गाव गाव दाबायचं होतं, त्यामुळे आम्ही तिथं ड्रोन लावला आणि ड्रोनचा सीन आम्ही घेतला. आणि मग पहिल्यांदा गावात कळलं की बाबा ह्यांनी काहीतरी केले. मग तिथून कळलं की बाबा हा शॉर्ट फिल्म करत आहे. मग हे सांगायचा उद्देश म्हणजे एखादी गोष्ट आपण अचानक केली तर ती खूप भारी होती, किंवा कुणाला एक निगेटिव्ह असती, बाबा आपण एखादी गोष्ट करत असते तर गावाकडली माणसं म्हणतात कशाला करतो, काय खरं आहे त्याच्यामध्ये, आपल्या घरी येऊन सांगतात हे कशाला फिल्म जाणार, हे खरं नाही ते खरं नाही, ते तुम्हाला पुढे अनुभव अजून मी ते सांगणारच आहे. मग असं करून आम्ही ते शूटिंग पूर्ण केली. आणि शूटिंग पूर्ण झाल्यानंतर मग आम्ही ते गव्हाणे सराकडून फुटेज घेतलं आणि मग मी सिद्धार्थ चौधरी सरांना फोन केला. मग फोन केल्यानंतर मग फोन झाला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला चिंचवडला एडिटिंगला यावं लागेल. मग मी ते सगळं फुटेज घेऊन चिंचवडला गेलो. तिथं आमचे मित्र प्रसाद कुंभार राहत होते, त्यांच्या घरी मी तिथं मुक्कामाला राहिलो, गेलो तिथं. मग तिथून 8 दिवस आम्ही ते एडिटिंग केलं. 8 दिवस एडिटिंग झालं आमचं, सर्व एडिटिंग झालं आणि एडिटिंगचा पूर्ण फंडा करून मी गावाकडे आलो.